आता बातमी आहे Nashik मधून. Nashik मधील Godavari च्या काठावरील वस्त्रांतरगृह हे सध्या पाडण्याचं काम सुरू आहे. वस्त्रांतरगृह पाडू नये अशी भूमिका पुरोहित संघाने घेतली आहे. मात्र प्रशासनानं निर्णय घेतल्यानंतर हे पाडकाम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे पुरोहित संघ आक्रमक झालाय.
Nashik च्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं Ramkund येथे रामकाल्पत जो तयार होतो आहे त्यासाठी Nashik च्या गोदातीरी असलेले हे वस्त्रांतरगृह गेल्या आठवड्यापासून त्याचं पाडकाम सुरू झालेलं आहे. मात्र या ठिकाणी हे पाडकाम करू नये यासाठी देखील पुरोहित संघाने या ठिकाणी विरोध केलेला होता. मात्र प्रशासनाने निर्णय घेतल्यानंतर हे पाडकाम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
आम्ही यांना माहिती न घेताना, कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी जबाबदार अधिकारी हजर नसताना वाटल त्या यांनी पाडून राहिलेले आहेत. आणि आज जे आमचं Datta mandir आहे त्या Datta मंदिरावर बुलडोझर चालवला. बुलडोझर चालवून देखील आत्ता त्या कॉन्ट्रॅक्टरने आमच्याजवळ व्हिडिओ आहे, कॉन्ट्रॅक्टरनी स्वतः कबूल केलं की मी बुलडोझर चालवला सिटी इंजिनियरच्या समोर. आणि हे जे आहे हे कृत्य कुणीही आजपर्यंतच्या इतिहासात केलेलं नाहीये. हे पाप जे आहेत या प्रशासनाला आम्ही सांगितलं होतं हे करू नका, तुम्ही इथे हात लावू नका, जीव तोडून सांगितलं, परंतु सत्तेचा गैरवापर करून हे केलं आणि आज याच्यातून ही परिस्थिती निर्माण झाली.
आमचं Datta mandir जे आहे आम्हाला पूर्ववत पहिली गोष्ट म्हणजे बांधून पाहिजे आहे. हिंदूंवरती जे आत्ता जे झालंय ते अतिशय चुकीचं आमच्या सर्वांच्या भावना याच्यातनं पुरोहित संघाच्या आणि जनतेच्या दुखावल्या गेलेल्या आहे. आम्ही याचा विरोध करतो आणि आता हे पुढे जे काम चालू आहे आमचं हे झाल्याशिवाय आम्ही इथे कुठलाही आयुक्त मॅडम येऊन झाल्याशिवाय आम्ही इथलं पुढचं कुठलंही काम हात लावू देणार नाही.
काम बंद आहे, बंद होऊ देणार नाही. नाही, झाल्याशिवाय याच्यापुढे कामच नाही व्हायचं.
हे जे पुढचं काम आहे ते आता पूर्णतः बंद करण्यासाठी या ठिकाणी पुरोहित संघाने विरोध केला आहे. कॅमेरामन मयूर बारगेसह Shubham modke, ABP majha, Nashik.